माजी को गेली।, गेली, माजी को गेली गेली को गेली माझी गेली माझी गेली। गेली गेली। गेली गेली। गेली गेली। गेली राती जेवली गाई घाई आणि तिला मटण पचलं नाही मटन मच्छी पाई कर्ज झालं झालवत डोई हावशे अग ये हावशे उठ न ग हावशे काय टेन्शन एवढं घेतलं कर्ज मीच फेडणार होतो ना ग हावसे पैसे व्याजानं काढणार होतो ना ग हावसे हो तुला सोन्यानं मडवणार होतो ना ग हावसे नवे दागिने घडवणार होतो ना ग हावसे बाबा बस गप्प आता शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला कर कि दा आव दुसरी केली म्हणून तरी ही मेली गेली माझी सख्की बायको गेली दादा केली गेली माझी सख्की बायको गेली या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा गार पाण्यान आंघोळ घाला लई गारमासी दिला अग हौशे बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोलला ग तुला पावडर लाली आण ग हावसेम भारी वाली तुला प्रफुलची साडी आणू का ग तुला न्यायाला गाडी आणू का ग हौशे भाऊ ए भाऊ अरे किती रोड तुस बायको साठी हा अरे तुझी हाऊस आहे ना मान की गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली दादा गेली माझी सख्खी बायको गेली गेली का बर मला वाटत नाही अगं नाही भरवसा तुझ्यावर किती लढू मी हे बरे कुठू नको बरं का म्हटे वर गट्टर मागा बर उघड्या डोळ्यानं फक्त या माझ्याकडं तिला पाहून माझं या चढ काय करू मी घाबरायचं नाही हा अरे मेलेली माणसं कधी उठत या कुठला अरे हे इचर डोसक्यात ना काढ आणि बाबा धीर धीरधर दिर्धर। मी कुठवर येळ बघा लई झाली गेली माझी सख्खी बायको गेली दादा गेली माझी सख्खी बायको गेली सपना दौ नको <laughs> अना वियाउ ते नको मला झुर्णीला लावू नको आणि तर भटकत राहू नको हावसे डायरेक्ट वर्ग जाय गो इथं कोण तुला भेटणार नाही ग हौशे तुझ्या माग कोण येणार नाही ग हौशे आईची शपथ खोट बोलणार नाही ग हावसे तुझ्या साऱ्या सवतीला दादा ये दादा आता बस झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळ आंबले पोटात आग पडली बघ छान नाही का नाष्टा नाही अरे असं काय करतोय या चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी अहो उचला ना लवकर मनाई केली कुणी गेली माझी चखी बायको गेली दादा गेली माझी चखी बायको गेली जा el no, no,